बांधव, जेवणासोबत आता कोलगेट, आपल्याला गरज त्या गोष्टी आपल्या, जसं की कोलगेट आहे या ठिकाणी, आपल्याला साबण लागतात, ज्या ज्या आपल्या गरजेच्या गोष्टी, आंघोळीसाठी सकाळी दशमी असेल, ही प्रत्येक गोष्ट आपल्या ठिकाणी आपले बांधव. ताई, कुठून आला तुम्ही? कुठून आला, कुठून?
आम्ही परेलवरून आलो, मुंबईमध्ये.
मुंबईमध्ये सगळे मराठा बांधव. हा, मुंबईमधील मराठा बांधव किती सहकार्य या ठिकाणी आपल्या करत आहेत. हे बघा, दशमी या ठिकाणी. पाय बांधव पहा सगळे. हे नियोजन आहे मुंबईमधलं.
सकाळी फोन केला, भेटत होत नव्हती.
हे कुठून आणले?
आपले नांदेडकर.
हा, नांदेड, नांदेड. कुठून आणले हे? कुठून आणले? कुठून आणलं?
नांदेड.
नांदेड. दशमी बाबा, नांदेडहून या ठिकाणी दशमी सुद्धा आलेली आहे. 4 दिवस. बघा, अशा प्रकारे नियोजन चालू आहे. गरजेच्या वस्तू, साबण, पेस्ट. त्यामुळे आता मुंबईमध्ये मराठा महिनाभर सुद्धा राहू शकतो, महिनाभर. असं आमचं नियोजन आहे. एक मराठा, लाख मराठा, 7 कोटी मराठा.